करल्या होत्या गाड्या वळली तीनच तिसरा गट आहे तीनच गाड्या वळल्या आणि तीन गाड्या सुटल्या तिघात लढत चालू आली गडे क्रमांक तीन पळथ कोण होणार सिमिला पात्र दोघात सुंदर अशी लढत चालू आहे आड दापोलीकर आणि पड्याल फलटण कर अतिशय सुंदर अशी गाडी पळते पड्याल बादल आणि सर्जाची गाडी अतिशय सुंदर आणि अमर तात्याचं निर्विवाद वर्चस्व गाडी क्रमांक तीन चा निकाल तीन चा निकाल आज क्रमांक पाच वर धावलेली गाडी आई रणजित सर निंबाळकर कुमार जयशी अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी या गाडीचा एक नंबर आला विजय बेलगा आणि मालकाचं अमर तात्याचं हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली उजवीला पळाला अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटणकरांचा वेगाचा शेवट आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सर पलटण यांचा वेगाचा शेवट सर्जापणा आणि जोडीला लढावीला पळाला यशवंत रांबाव जोशी अंबरनाथ सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगावकरांचा बादल